शालेय विद्यार्थ्याच्या अपहरणाचा प्रयत्न, विद्यार्थ्याच्या सतर्कतेमुळे टळला अनर्थ. kalwan शहरातील धक्कादायक प्रकार CCTV कॅमेऱ्यात झाला कैद. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या दिवशी नाशिक जिल्ह्यातील kalwan शहरात घडलेल्या एका धक्कादायक घटनेमुळे पालकांमध्ये घबराटीचं वातावरण निर्माण झालंय. पहाटे एका शालेय विद्यार्थ्याच्या अपहरणाचा प्रयत्न करण्यात आला, मात्र विद्यार्थ्याच्या प्रसंगवधानामुळे आणि धाडसामुळे हा प्रयत्न फसला. ही संपूर्ण घटना CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. kalwan शहरातील एका शाळेत शिकणारा विद्यार्थी शिवजयंतीनिमित्त लवकर शाळेत पोहोचण्यासाठी पहाटेच बस स्टॉपवर पोहोचला. मात्र बस स्टॉपवर पोहोचल्यावर त्याच्या लक्षात आलं की स्कूल बस पुढील स्टॉपवर निघून गेली आहे. त्यामुळे तो पुढील स्टॉपवर पायी जाण्यासाठी निघाला. याच दरम्यान एका मोटरसायकलवर दोन अनोळखी व्यक्ती त्याच्याजवळ आल्या आणि त्याला गाडीसोबत ओढण्याचा प्रयत्न केला. परंतु हुशार विद्यार्थ्यांना प्रसंगावधान राखत झटक्यात सुटका करून घेतली आणि धावत पुढील स्टॉप गाठला, जिथं स्कूल बस थांबलेली होती. विद्यार्थ्यांना घडलेला प्रकार स्कूल बस चालकाला सांगितला. यावर चालकानं तातडीनं त्या संशयित व्यक्तींना जाब विचारला. मात्र त्यांनी हा मुलगा आमचा मोबाईल घेऊन पळत होता असा बनाव केला. त्यामुळे या संशयिताची भूमिका अधिकच संशयास्पद वाटत आहे. शिवजयंतीच्या धावपळीमुळे विद्यार्थ्यांना दिवसभर हा प्रसंग कुणालाही सांगितला नाही. मात्र संध्याकाळी त्यानं आपल्या आई वडिलांना संपूर्ण प्रकार सांगितला. यानंतर पालकांनी परिसरातील CCTV फुटेजची तपासणी केली असता हा प्रकार प्रत्यक्षात दिसून आला. विद्यार्थ्याच्या वडिलांनी तातडीनं kalwan police ठाण्यात धाव घेतली. या घटनेनंतर संपूर्ण शहरात भीतीचं वातावरण निर्माण झाले असून पालक आपल्या मुलांच्या सुरक्षेबाबत अधिक जागरूक झाले आहेत. ही घटना लक्षात घेता शहरातील पालकांनी आपल्या मुलांना अधिक सतर्क राहण्याच्या सूचना द्याव्यात. तसेच पोलीस प्रशासनानं अशा घटनांवर त्वरित कारवाई करून शहरातील सुरक्षा व्यवस्था अधिक मजबूत करावी अशी मागणी नागरिकांकडून केली जाते. ही घटना केवळ अपहरणाचा एक प्रयत्न होता की त्यामागं कोणतं मोठं रॅकेट कार्यरत आहे हे शोधणं पोलिसांसमोर मोठं आव्हान आहे. पुढील तपास सुरू असून पोलिसांकडून लवकरच या प्रकरणाचा छडा लावला जाईल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.